नमस्कार, मी Nilima, Nilima Patil's kitchen रेसिपीमध्ये मी तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल रवा गुळाची सांजोरी बनवणार आहोत. हा एक पारंपरिक पदार्थ अक्षय तृतीयेला केला जातो. चला तर मग आपण ह्या रवा गुळाच्या सांजोऱ्या करायला सुरुवात करूया. रवा गुळाची सांजोरी करण्यासाठी आपण सर्वात अगोदर सारण बनवून घेऊया. सारण तयार करण्यासाठी मी हा रवा घरीच तयार केलेला आहे. तर हा रवा जास्त जाडही नाही आहे आणि जास्त बारीकही नाही आहे. तर हा रवा मध्यम स्वरूपाचा आहे. तर अगोदर आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे. इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. आणि आता एक भांडं भरून आपण त्यात रवा टाकून देऊया. रवा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत खमंग असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर आपल्याला हा रवा भाजायला साधारण पाच ते सात मिनिटं लागतातच. तर पहा, आपला रव्याचा इथे कलर बदललेला आहे. छान आपला रवा गुलाबी असा भाजला गेलेला आहे. तो आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. रवा आपला छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजला गेलेला आहे. आता आपण इथे एक वाटी खोबऱ्याचा खीस भाजून घेऊया. खोबऱ्याचा खीसही आपल्याला मंद आचेवर खमंग असा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला खोबऱ्याचा खीसही भाजून झालेला आहे. आता आपण तो भाजलेल्या रव्यामध्ये टाकून देऊया. रव्यामध्ये खोबऱ्याचा खीस चांगला मिक्स करून घेऊया. पाव वाटी तीळही आता आपण इथे खमंग अशी भाजून घेऊयात. तीळ आपली छान तळतळायला लागलेली आहे. तर आपली तीळसुद्धा इथे खमंग अशी छान भाजली गेलेली आहे. आता आपण तीळसुद्धा खोबऱ्याचा खीस आणि रव्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपण आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपला भाजलेला रवा, खोबऱ्याचा खीस आणि तीळ सर्व छान एकत्र झालेला आहे. आता आपण हे थोडा वेळ थंड करून घेऊ. रवा भिजवण्यासाठी इथे आपण गुळाचा पाक करून घेऊया. तर मी इथे जेवढा रवा घेतलेला होता तेवढीच वाटीने मोजून गूळ घेतलेला आहे आणि आता त्या गुळामध्ये थोडं दूध टाकून घ्यायचं आहे. गूळ जेवढा बुडेल तेवढं आपल्याला दूध टाकायचं आहे. थंडच दूध टाकायचं आहे. गूळ आपल्याला इथे छान दुधामध्ये विरघळवून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता इथे आपला गूळ छान दुधामध्ये विरघळला गेलेला आहे. गुळाचे सर्व खडे विरघळले गेलेले आहेत. तर आता यामध्ये आपण भाजलेला रवा घालूया. हा भाजलेला रवा आपल्याला या गुळाच्या पाकामध्ये छान असा भिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा रवा भिजवून घेते. जरी आपल्याला आता हे थोडं पातळही वाटत असलं तरी रवा दुधामध्ये भिजतो आणि दुधाला शोषून घेतो. तर या पद्धतीने आपला हा रवा सर्व भिजवून झालेला आहे. आता आपण हे छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मी हे भिजवलेलं मिश्रण, या मिश्रणाला सांजा असे म्हणतात. तर हा सांजा आपण छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि दोन दिवस मुरत ठेवूया. इथे मी हा सांजा भरलेलं भांडं आता दोन दिवसासाठी फ्रीजमध्ये असंच ठेवून देते. दोन दिवस झालेले आहेत आणि आपला सांजासुद्धा छान मुरलेला आहे. आता सांजोऱ्यांच्या पाऱ्या करण्यासाठी आपण इथे पीठ भिजवून घेऊया. तर इथे सांजोऱ्यांच्या पाऱ्या करण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये मी इथे थोडं चवीसाठी मीठ घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहनसुद्धा घालून घेते आहे. मोहन गरम असल्यामुळे मी इथे चमच्याने हलवून घेते आहे. तर थंड झाल्यावर मी आता हातानेच सर्व पिठाला मोहन लावून घेते आहे. तेलाचे मोहन आपल्याला सर्व पिठाला अगदी सारखे लावायचे आहे. तर इथे आपलं मोहन लावून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली मूठसुद्धा किती छान वळली जाते आहे पिठाची. आता आपण हे पीठ पाण्याने भिजवून घेऊया. पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण या पिठाचा गोळा बनवून घेऊया. इथे आपला गोळा भिजवून तयार झालेला आहे. आता त्यावर आपण थोडं तेल टाकून पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊयात. तर इथे आपला गोळा मळून छान तयार झालेला आहे. आता आपण पंधरा ते वीस मिनिट याला असाच मुरत ठेवून देऊया. आता हा दोन दिवसांपूर्वी भिजत ठेवलेला सांजा आपण छान मोडून घेऊयात. तर आपला हा सांजा थोडा घट्टच बसलेला आहे, आपण तो सर्व काढून घेऊया. जेव्हा आपण रवा दुधामध्ये भिजवलेला होता तेव्हा थोडासा पातळच वाटत होता, पण आता हा रवा छान मुरला गेलेला आहे आणि तो घट्ट झालेला आहे.
तर आपला सांजा जर जास्तच घट्ट झालेला असेल तर आपण त्याला थोडंसं दुधाचा हात लावू शकता. आणि आता हा सांजा सर्व छान असा फोडून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपला सांजा किती छान परफेक्ट झालेला आहे. सर्व सांजा फोडून छान मी तयार केलेला आहे. आता मी सांजोऱ्या लाटण्यासाठी यांचे याचे छोटे छोटे असे लाडू बनवून घेते. सर्व सांज्याचे लाडू अगोदरच वळून घेतले की सांजोऱ्या करताना आपले हात जास्त चिकट होत नाहीत आणि आपल्याला पाऱ्या लाटायला सोपं जातं. तर इथे सांजोऱ्यांमध्ये सारण भरायला लागणारे हे सांजाचे लाडू आपण तयार करून घेऊयात. सर्व सांजाचे लाडू आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण सांजोऱ्या लाटायला घेऊयात. पाऱ्यांसाठी लागणारे कणिक आपली छान भिजली गेलेली आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे उंडे करून घेऊयात. एक उंडा घेऊन आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्याची छान पातळ अशी पारी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही पारी लाटून घेते आहे. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे आपण हा सांजाचा लाडू पारीमध्ये ठेवून पारीला पूर्णपणे असं बंद करून घ्यायचं आहे. पारी बंद करत असताना आपल्याला तिथे थोडं पाण्याचं बोट लावायचं आहे, जेणेकरून पारी एकमेकांना अशी चिटकून बसेल आणि आपली सांजोरी उकलली जाणार नाही. आणि आता आपल्याला थोडंसं पीठ लावून ही सांजोरी लाटून घ्यायची आहे. सांजोरी लाटताना आपल्याला थोडा हलकाच हात घ्यायचा आहे, जेणेकरून आपली सांजोरी फुटणार नाही. अशा पद्धतीने ही आपली सांजोरी तयार झालेली आहे. आता आपण अशाच रीतीने सर्व सांजोऱ्या तयार करून घेऊयात. सर्व सांजोऱ्या आपल्या लाटून इथे तयार झालेल्या आहेत. सांजोऱ्या तळण्यासाठी आता आपण तेल गरम करायला ठेवूयात. तर इथे आपल्या सांजोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या एक एक करून तळून घेऊयात. तेलसुद्धा आता आपले छान तापलेले आहेत. एक एक करून आता सांजोरी आपण तेलात सोडूयात आणि तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपली सांजोरी किती छान तळली जात आहेत आणि छान टम्म अशी फुगलेली आहेत. आता आपण तिला दुसऱ्या बाजूने उलटवून घेऊयात. तर दोघी बाजूंनीही आपली सांजोरी छान अशी झालेली आहे. सांजोरीला छान असा कलर आलेला आहे. तर अशी ही आपली सांजोरी तळून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण आपल्या राहिलेल्या सांजोऱ्याही एक एक करून तळून घेऊयात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपल्या सांजोऱ्या किती छान अशा तळल्या जात आहेत.
तर अशाच पद्धतीने आपल्या ह्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची ही आपली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.